सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेत खायला मस्त पोटभरीचा अगदी झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. तर इथं या नाश्त्यासाठी आपण अगोदर चटणी तयार करून घेऊया. कढई गॅसवरती ठेवली, नंतर त्याच्यामध्ये तेल टाकलंय, 1 टेबलस्पून चण्याची डाळ, 1 टेबलस्पून उडदाची डाळ आणि 1 टेबलस्पून धने टाकलेत. त्याचबरोबर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकल्या, मस्त खरपूस होईपर्यंत हे सर्व भाजलं. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे चिरून घेतलेला कांदा आणि टोमॅटो. आता याला देखील परतवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी चिंच टाकायची, चिंचेमुळे मस्त चटपटीत चटणी तयार होते. आता हे सगळं मिश्रण मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये मी 3 ते 4 काश्मीरी मिरची पण टाकली, कलर छान येतो चटणीला. त्याचबरोबर तिखटासाठी 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर टाकली. हे सगळं जिन्नस व्यवस्थित शिजलं जावं त्याकरता थोडंसं पाणी टाकलं आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे. मीठ टाकायचं विसरलेले, तर आता इथं मीठ पण टाकून घेतलं आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून हे सगळं शिजवून घेतलं आहे. बघा मस्त कांदा टोमॅटो यातला शिजला गेला आहे. आता या चटणीला आपल्याला वाटून घ्यायचे. तर इथं सगळं चटणीचं मिश्रण जे आहे ते थंड झाल्याच्या नंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आणि मस्त स्मूथ अशी चटणी वाटून घेतली. एकदम सॉफ्ट अशी चटणी झालेली आहे तयार आणि नुसती सॉफ्टच नाही, एकदम मस्त टेस्टी चटपटीत चटणी. आता या चटणीला की नाही मस्त मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी देते. आता ही तयार करून घेतलेली फोडणी आहे ना चटणीवरती टाकून द्यायची, खूप मस्त लागते या नाश्त्याबरोबर. तर आता इथे आपली चटणी तर झालेली आहे तयार. आपण आता नाश्ता तयार करून घेऊया. तर हा नाश्ता तयार करण्यासाठी अर्धी वाटी रवा घेतलाय, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मी बेसन टाकले, अर्धी वाटी दही, त्याचबरोबर हळद देखील टाकलेली आहे. नंतर याच्यामध्ये आल्याचा आणि लसणाचा ठेचा टाकला 1 टेबलस्पून. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि 3/4 चम्मच असतो तेवढा सोडा टाकायचा आहे. आता इथं बघा हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे थोडं थोडं पाणी टाकतच आपल्याला बॅटर तयार करायचे, कारण बॅटर हे जे आहे ते जास्त पातळही नाही झालं पाहिजे आणि जास्त घट्ट देखील नाही राहिलं पाहिजे. इथं बघा थोडं थोडं पाणी टाकत मी बॅटर मस्त तयार करून घेतले. तर या पद्धतीने आपलं बॅटर असलं पाहिजे, म्हणजे आपला नाश्ता व्यवस्थित तयार होईल. आता इथं मी काही मोल्ड घेतलेत, तुमच्याकडे छोट्या वाट्या असतील तर त्या घ्या. या सगळ्या मोल्डला मी तेल लावले आणि आता याच्यामध्ये बॅटर टाकून देणार आहे. तर आपल्याला हा नाश्ता वाफवून घ्यायचा आहे. एक साईडला गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलंय. मोल्डमध्ये हे सगळं मिश्रण भरून झाल्याच्या नंतर थोडंसं त्याला टॅप करायचं, म्हणजे त्यातली हवा बाहेर निघून जाते. नाश्ता वाफवून घेण्यासाठी मस्त असं पाणी गरम झालंय, त्याच्यावरती मी चाळणी ठेवली आणि आता या चाळणीवरती हे सर्व मोल्ड ठेवून द्यायची.
एक 7 ते 8 मिनटं आपल्याला हा नाश्ता वाफवून घ्यायचा आहे. तर 2 मिनिटांनंतर त्याच्यावरचं मी झाकण काढून घेतले, कारण या नाश्त्याला अजून आपल्याला हेल्दी बनवायचं आहे. तर हेल्दी बनवण्यासाठी याच्यावरती गाजराचा किस टाकायचा, खूप मस्त लागतो. या नाश्त्यामध्ये जो मस्त या गाजराचा गोडसरपणा येतो ना, त्यामुळे अजून नाश्ता टेस्टी लागतो. असा वरच्या बाजूने न टाकता तुम्ही मिश्रणामध्ये टाकून दिलं तरी चालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही देखील याच्यामध्ये टाकू शकता, कुठल्याही फळभाज्या. आता इथं बघा मी सगळा गाजराचं जे मिश्रण आहे म्हणजेच किस आहे तो प्रत्येक मोल्डवरती ठेवून दिला, म्हणजे प्रत्येक नाश्त्यावरती ठेवलेला आहे. आणि आता झाकण ठेवायचं आहे आणि अजून एक 6 ते 7 मिनटं या नाश्त्याला वाफवून घ्यायचे. 6 ते 7 मिनिटांनंतर मी याच्यावरचं झाकण काढून घेतले. मस्त नाश्ता जो आहे तो वाफवून झाला आहे. बाहेर काढून घ्यायचं आणि आता याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे, म्हणजे मोल्डमधून नाश्ता व्यवस्थित बाहेर येईल. तर एक 10 मिनटं बाहेर ठेवल्याच्या नंतर हा नाश्ता चांगला थंड झाला आहे आणि आता मी मोल्डमधून बाहेर काढून घेते. तर सहज निघला जातोय बघा. खूप छान नाश्ता झाला आहे, मस्त सॉफ्ट आणि मुलांचा तर फेवरेट झाला आहे माझ्या. दिसायला पण सुंदर दिसतोय, हेल्दी पण आहे. तरीही अजून हा तयार झालेला नाही आहे, कारण याच्यावरती असणार आहे फोडणी, ती ही मोहरीची आणि कढीपत्त्याची. मस्त पॅनमध्ये तेल गरम करून घेतल्यानंतर मोहरी तडतडली, त्याच्यामध्ये टाकला एक कापलेला कढीपत्ता. आता ही जी फोडणी आहे ना, ही थोडी थोडी करून या नाश्त्यावरती टाकून द्यायची. खूप टेस्टी लागतो बरं का हा नाश्ता आणि झटपट तयार होतो. सकाळच्या किंवा संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी खूप मस्त पर्याय आहे. त्यानंतर याच्यावर चिरलेली कोथिंबीर टाकून दिली मी. तर तयार झालेला आहे मस्त चटपटीत, त्याचबरोबर पोटभरीचा हेल्दी आणि चविष्ट असा नाश्ता. आणि चटणी पण मस्त छान झालेली आहे. या चटणीबरोबर हा नाश्ता खा, खूप भारी लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.